हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Portal. पोर्टलचा मराठीत एक अर्थ इंटरनेटवरील विशिष्ट प्रकारची माहिती मिळवण्याकरिता असलेले संकेतस्थळ, वेबसाईट, प्रतिहारी संकेतस्थळ किंवा द्वारक होत आहे. पोर्टलचा मराठीत दुसरा अर्थ भव्य दरवाजा किंवा प्रवेशद्वार होत आहे. पोर्टलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I went in through the royal portal. दुसरा वाक्य आहे, He has designed a web portal for cricket fans. तिसरा वाक्य आहे, The palace had a large golden portal. चौथा वाक्य आहे, Who owns this business portal? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.